येसू मसव्यावर जात असता पूर्वी भूतग्रस्त असलेल्या मनुष्याने त्यांच्याबरोबर येऊ देण्याची विनंती केली. मार्क 15.18 मधून. हे एखाद्या भयपट चित्रपटातील दृश्यासारखे वाटते. स्मशानात राहणारा अलौकिक शक्ती असलेला नग्न मनुष्य, त्याला साखळ्यांनी बांधले तर तो त्या तोडून टाकायचा, जोरजोरात ओरडायचा आणि स्वतःला इजा करायचा. या माणसात अनेक भूतं होती, पण एक दिवशी त्याने येसूला दुरून पाहिलं आणि तो त्याच्याकडे धावत गेला. अरे अशुद्ध आत्म्या, या माणसातून निघ, येसू म्हणाला. तुझं नाव काय आहे? तो म्हणाला, माझं नाव सैन्य आहे, कारण आम्ही पुष्कळ आहोत. जवळपास 2000 पेक्षा जास्त डुकरे चरत होती. येसूने भूतांना डुकरांमध्ये प्रवेश करण्याची परवानगी दिली. मग तो टेकडीवरून खाली जाऊन सरोवरात बुडून मेला. जमलेल्या समुदायाला दिसले की पूर्वीचा भूतग्रस्त असलेला मनुष्य बरा झाला आहे. तो येसूच्या पायाजवळ बसला आहे आणि त्याच्यामागे येण्याची विनंती करत आहे. येसूने त्याला घरी जाण्यास सांगितले आणि देवाने तुझ्यासाठी काय केलंय ते सांग, जे त्याने केले. तुम्हाला अपंग करणाऱ्या गुलामगिरीतून तुमची सुटका झाली असल्यास कृतज्ञता तुम्हाला येसूच्या उपस्थितीत असण्याची इच्छा करते. मारिया हिने येसूच्या पायाजवळ बसून त्याच्याकडून शिकण्यासाठी तिची नियमित कामे सोडून दिली. येसूने तिच्या कुटुंबाला सांगितले की त्याच्या पायाजवळ बसून मारियेने चांगला रस्ता निवडलाय आणि तो तिच्यापासून कुणीही काढून घेणार नाही. हे ऐकल्यावर तुम्हाला जाणीव झाली असेलच की भूतग्रस्त मनुष्य आणि मारिया यांच्याप्रमाणे तुम्हाला सर्वात चांगली गोष्ट अशी करायची आहे की ती म्हणजे तुम्हाला येसूसोबत वेळ घालवायचा आहे. हे तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. देव तुमचं भलं करो.